आणि एक मोठी राजकीय घडामोड ती म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मशाल या चिन्हावर पुन्हा एकदा समता पक्षानं दावा ठोकलेला आहे. निवडणूक आयोगाच्या नव्या मार्गदर्शक सूचनांनुसार मशाल चिन्हासाठी अर्ज करण्याचा अधिकार असल्याचं समता पक्षाचं म्हणणं आहे. चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निवडणूक आयोगानं नोंदणीकृत पण मान्यता नसलेल्या पक्षांना चिन्ह देण्याबाबत प्रक्रिया सुरू केली आहे आणि त्यामुळे समता पक्ष आता मशाल चिन्हासाठी अर्ज करणार आहे. या संदर्भात सर्व अटी पूर्ण केल्याचा दावा सुद्धा समता पक्षानं केला आहे. दरम्यान मशाल चिन्ह काढून घेण्याचा भाजपचा डाव आहे असा आरोप ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी केला आहे.
हे भारतीय जनता पक्ष हा कटकारस्थान करणार. आम्हाला जेवढा त्रास द्यायचा आहे तेवढा त्यांनी दिलेला आहे. त्या उपरही ते चिन्ह आता काढून घेण्याचा प्रयत्न करतील. हा रडीचा डाव आहे. आमचं म्हणणं असं आहे की ही लढाई मैदानात झाली पाहिजे. चिन्ह कुठलंही असो, शिवसेना, शिवसेना प्रेमी, शिवसेनेला मानणारे नागरिक कुठलंही चिन्ह जरी दिलं शिवसेनेला तरी शिवसेनेसाठी लढतील.
तर ठाकरे गटाचं मशाल चिन्हही लवकरच जाईल, भाजपच्या आमदार नितेश राणेंनी हा दावा केलाय. ठाकरे गटानं आता शिंदेसोबत यावं, कारण यापुढे त्यांना फावडा चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल. फावडा चिन्ह सांगावंही लागणार नाही असा खोचक टोलाही त्यांनी लगावलेला आहे. तर फावडा घेऊन तुम्हाला उडवून टाकू असं प्रत्युत्तर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी दिलंय.
एवढी गुरमी दाखवून आता तुझं मशाल चिन्ह पण तुझ्याकडे नाही राहणार रे बाबा. ते फक्त एकाच अंधेरीच्या निवडणुकीसाठी मिळालेलं. यापेक्षा सांगेन की निवडणूक आयोगाकडे विनंती कर आणि मशालचं चिन्ह गेलंय, फावडा चिन्ह मिळतं का बघ, फावडा. त्याचा प्रचार करायची गरजच नाही. तोंड उघडल्यावर लोकांना कळेल ह्याला फावडाच बोलावला पाहिजे.
फावडा घेऊन त्याला तुम्हाला ओढून घेऊ ना चांगल्या पद्धतीनं. फावडा काय कोणती निशाणी होत्या ना. फावड्याचा वापर कसा होतो नितेश राणे शेतात केलेली की नाही मला माहीत नाही, पण मला मला चांगलं माहिती आहे फावड्याचा वापर कसा होतो. फावड्याचा दांडा पण कसा असतो जरा नितेश राणेंना पाहावं लागेल.
शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्केंनी आदित्य ठाकरेंबाबत एक मोठा दावा केला. आदित्य ठाकरेंनी भाजपच्या मोठ्या नेत्याच्या भेटीसाठी वेळ मागितली असा दावा शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी केलाय. म्हस्केंच्या दाव्यानंतर भाजपचा तो सर्वोच्च नेता कोण अशी चर्चा सुद्धा सुरू झाली आहे.
आदित्य ठाकरे यांनी, तुम्ही त्यांना जाऊन विचारा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने भाजपमधील सर्वोच्च नेत्याला भेटण्याकरता वेळ मागितलेली आहे. एकीकडे भाजपावरती टीका करायची आणि एकीकडे आदित्य ठाकरे यांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने भाजपातील सर्वोच्च नेत्याला भेटण्याकरता वेळ मागण्याची हा दुतोंडी सापाप्रमाणे यांचं काम सुरू आहे.